ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूरमध्ये महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. कबनूर येथील समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या मिरवणुकीत महात्मा बसवेश्वरांच्या वेशभूषेत माजी उपसरपंच निलेश पाटील घोड्यावर स्वार झाले होते. ते या मिरवणुकीचे आकर्षण ठरले.
समाजातील युवकांनी श्री क्षेत्र अल्लमप्रभू येथून बसवज्योत आणली. लिंगायत समाज अध्यक्ष अशोक पाटील यांनी बसवज्योतीचं स्वागत केलं. सकाळी गावबाग महादेव मंदिरात पूजा व अभिषेक करण्यात आला. श्री कल्लेश्वर मंदिर येथे मानाची कलश पूजा करण्यात आली. यानंतर अनिल पाटील व त्यांच्या पत्नी सौ रुपाली पाटील यांच्या हस्ते पालखीची पूजा करून महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पालखी व रथातून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. माजी उपसरपंच निलेश पाटील हे महात्मा श्री बसवेश्वर यांच्या रूपात घोड्यावर स्वार होऊन मिरवणुकीत सामील झाले होते. ते मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले. तसेच घोडे, दहा बैल जोड्या, महिला, पुरुष, समाज बांधव मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सायंकाळी सात वाजता महादेव मंदिर येथे मिरवणुकीची सांगता झाली. यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी कॅमेरामॅन टिपू सणतीसह अजित लटके, कबनूर.